आपण बनवणार आहे खेकड्याचा कालवण, कारण का खूप थंडी पडली आहे आणि खेकडा आहे ना खायला खूप गरम आहे, म्हणून आहे ना आज आपण सर्दी खोकल्यासाठी खेकडा छान आहे, म्हणजे रस्सा पिऊ शकतो आपण, म्हणून आहे ना खेकड्याचं कालवण बनवणार आहे. हे खेकडा घेतलाय, हे बघा, हे स्वच्छ साफ बीफ करून घेतले, ही नांगी आहे आणि हे हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. त्यासाठी मसाला घेतलाय मी, इथं दोन कांदे घेतले, अर्धी वाटी खोबरं, अद्रक, लसूण, तीन मिरच्या, कोथिंबीर घेतली, धने घेतले दोन चमचे, तीळ घेतले दोन चमचे, दीड चमचा जिरे घेतले. आता हे ना हे सगळा मसाला आपण भाजणार आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. नांगे आहेत ना, या मी दाखवणार आहे. पहिला आपण मसाला भाजून घेऊया. तेल टाकलंय, पहिला टाकूया कांदा. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा आणि खोबरं ना आपण संगतच भाजूया, म्हणजे पटकन होईल. खोबरं आपलं भाजून घेतलंय बघा. आता टाकूया धने, जिरं, तीळ, तीन मिरच्या पण टाकल्या, अद्रक आणि लसूण सगळं भाजून घेतलंय. गॅस करूया बंद. आता हे पूर्णपणे ना गार करून घेऊया आणि मिक्सरमध्ये बारीक करूया. झाला मसाला पण आपला बारीक करून घेतलाय. इकडं खेकड्याच्या नांग्या पण बारीक केल्यात. आता आपण आहे ना याला गाळून घेणार आहे. सगळं असं हलवून घ्यायचं, म्हणजे आहे ना जो सोता आहे ना सगळा खेकड्याचा तो खाली बसाय. सगळं मी त्याच्यामध्ये गाळून घेते कढईमध्ये. पुन्हा चोथा बाजूला काढलाय आपण, दिसतोय. आणि हे पाणी निघालं एवढं, दोन ग्लास पाणी ओतलेलं मी. आता आपण गॅस चालू करूया. तीन चमचे तेल टाकले मी. तेल आपलं गरम होतंय, तेल गरम झालंय, मसाला टाकूया. आता आपण टाकूया मसाले. एक, दोन आणि अडीच. हे काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे. गरम मसाला एक चमचा, हळद अर्धा चमचा, घरगुती मसाला आपण टाकणार आहे एक, दोन, तीन, साडेतीन चमचे टाकणार आहे. त्याला चांगलं आपण आहे ना शिजवून घेणार आहे मसाल्याला. झाकण ठेवून, कारण का सगळा मसाला उडतो असा, म्हणून झाकण ठेवलंय. मसाला उडतो ना म्हणून हे बघा सगळं झाकण खराब होतं. मसाला बघा कशी तर्री सुटली. त्याच्यामध्ये टाकूया आपण कोकम आणि जे नांग्यांचं आपण पाणी काढलं होतं ना ते टाकूया सगळं. तुम्हाला पाहिजे तसं घट्ट पातळ करू शकता. त्याच्यात टाकूया मीठ, एक दीड चमचे मीठ टाकलंय मी. कालवणाला एक उकळी आली ना तर आपण कालवणाला आपले उकळी येते तर आपण टाकूया हे खेकडे. त्याला आहे ना पाच मिनिटांना चांगले उकळून घेऊया. पाच मिनिटांनी मग आपण गॅस बंद करूया. झालं आपलं खेकड्याचं कालवण तयार. बघा छान झालं ना, तरी पण आली मस्त.
झालं आपलं खेकड्याचं कालवण तयार. बनवून बघा, खाऊन सांगा.